आगामी लोकसभा निवडणुकांची तयारी सर्वच राजकीय पक्षांकडून सुरू करण्यात आली आहे. राज्यात आणि देशात आगामी लोकसभा निवडणुका महाविकास आघाडीतील पक्ष एकत्रित लढणार असल्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आगामी निवडणुकांमध्ये दिसण्याची शक्यता आहे. या दरम्यान भाजप राज्यात 32 जागांवर निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात दोन गट पडलेत. यामुळे या दोन्ही पक्षांची ताकद कमी झाल्याचं बोललं जात आहे. या दरम्यान याचा थेट फायदा काँग्रेस आणि भाजप या दोन मोठ्या पक्षांना होण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रात भाजप लोकसभेच्या 32 जागा लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. दिल्लीतील भाजप मुख्यालयात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक होतीये. या बैठकीसाठी चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, हर्षवर्धन पाटील, अतुल सावे, राधाकृष्ण विखे पाटील हे दिल्लीत दाखल झालेत. दरम्यान आजच्या भाजपच्या बैठकीत त्या 32 जागांचा आढावा घेतला जाणार असल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट हा 16 जागा लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यातही अजित पवार गटाला 6 जागा तर शिंदे शिवसेना गटाला 10 जागा मिळणार असल्याची नामांकित वृत्तसंस्थेच्या विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. Bureau report, Maharashtra news 24.